हाय, नमस्कार. मी सोनाली. मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ हीच देवाचरणी प्रार्थना. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघताय आज मी गहू वगैरे गोळा करून ठेवते. 2-3 दिवसापासून आहे ना नवीन गहू आणलेली होती ना, ती वाळत टाकलेली होती, वरती गच्चीवरतीच टाकलेली होती. म्हटले चला आज वेळ आहे तर आज ती गोण्यांमध्ये भरून घेऊया. तुम्हाला सांगितलं होतं ना माझ्या भावाचं लग्न ठरलेलं आहे, तर मग त्याच्याच लग्नासाठी ना नवरीला आहे ना दागिने वगैरे घ्यायचे होते. तर मग मम्मीचा फोन आला की आज आपण जाऊ आणि दागिने वगैरे घेऊन टाकू. तर म्हटले बरं चालेल, मग मी पण येईल. तर मग गेली होती दुकानामध्ये, तर तुम्ही बघताय खूपच छान डिझाईन होती मंगळसूत्र आणि कानातल्यांची पण. तर ह्या माझ्या मोठ्या मामी आहेत, तर मोठ्या मामी पण आलेल्या होत्या आणि मोठी मावशी पण आलेली होती. सोनाराच्या दुकानामध्ये ना व्हिडिओ वगैरे काही जास्त शूट नाही करता आले, तर मग मी पण काही जास्त तिथे शूट नाही केलं. तर मग हे आहेत माझे मोठे मामा आणि मोठ्या मामी, तुम्हाला मी मग दाखवलेलंच होतं. तर त्याच आहेत ह्या मामी आणि ही माझी मोठी मावशी आणि काका आहेत. तर मग दागिने वगैरे घेतल्यावरती भाऊ म्हणे चला मी तुम्हाला ज्यूस वगैरे पाजतो. तर मग तो आम्हाला गेला ज्यूसच्या दुकानामध्ये घेऊन, छानपैकी थंडगार आणि मस्तपैकी ज्यूस पाजला आम्हाला. गहू वगैरे भरून झाल्यावरती ना कागदाची पण लगेच घडी वगैरे घालून घेतली. मोठा असतो ना कागद खूप, तर एका माणसाला काही जमत नाही एवढी घडी वगैरे घालायला चांगली. तर मग दोघं पण होतो एकमेकांना जोडी, त्यामुळं मग मी लगेच म्हटलं चला कागदाची घडी वगैरे घालून घेऊ.
तर मी आहे ना मिस्टरांना सांगितलं होतं की नवीन गोण्या वगैरे घेऊन या, तर मग ते गोण्या पण घेऊन आलेले होते. आणि आपल्या गव्हामध्ये टाकण्यासाठी ना त्यांनी ना इंजेक्शन नव्हते आणले यावेळेस, तर त्या गव्हामध्ये ना एक पुड्या भेटत असतात ठेवण्याच्या, तर त्याच पुड्या आणलेल्या होत्या. आणि येतानाच मी पिंपळाची पानं आणि कडुलिंबाची जी पानं असतात ना, तर त्याचे म्हणजे कडुलिंबाच्या त्या काड्या पण घेऊन आलेली होती. तर मग त्या गावामध्ये ठेवायचं असतं, त्याने कीड वगैरे काही जास्त लागत नाही. तर मी येतानाच ते ना घेऊन आलेली होती. तर तुम्ही बघताय आज आम्ही गहू वगैरे भरतोय. तर त्यांना मी सकाळी सांगितलं होतं तुम्ही गोण्या वगैरे घेऊन या, ते आले गोण्या वगैरे घेऊन. तर गहू भरायचं काम चालू आहे. तर गव्हामध्ये खूप कीड लागते, तर मग मी आणले म्हणजे सोंडा वगैरे होऊ नये म्हणून ही पावडर ही पुडी वगैरे ठेवत असतो आम्ही, मधोमधच ठेवायची आणि त्यानंतर लगेच आहे ना बांधून वगैरे घ्यायचं, तर चांगलं पॅक बांधायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कीड लागू नये म्हणून अजून काय टाकतो, लिंबाचा पाला, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल. पण लिंबाचा पाल्याने काय होतं, गावामध्ये खूपच आहे ना म्हणजे कचरा कचरा होऊन जातो पाना पानांचा. तर मला लिंबाचा पाला न टाकताना लिंबाच्या काड्या जरी टाकल्या ना तरी पण कीड वगैरे काही जास्त प्रमाणात लागत नाही. आणि मी एका दुकानामध्ये गेली होती धान्याच्याच, तर तिथून एका माणसाने मला काय सांगितलं माहिती आहे का, म्हणजे 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. का हे जे आहे हे पान तुम्ही ओळखत असाल कसले, तर हे आहे पिंपळाचं पान. तर हे पिंपळाच्या पानामध्ये तुम्हाला माहिती पिंपळाच्या झाडामध्ये भगवंताचा वास असतो. तर हे पिंपळाचं पान जर आपण या धान्यामध्ये जर टाकलं तर आपल्याला म्हणजे हे वर्ष तर ते वर्ष एकदम बरोबर धान्य पुरतं आपल्या घरामध्ये आणि अन्नधान्याची कधीच घरामध्ये कमतरता सुद्धा पडत नाही. तर माझा हा स्वतःचा अनुभव आहे, तर तुम्ही सुद्धा हा अनुभव घेऊन बघा. तर मी तर घेतलेलाच अनुभव, त्याच्यामुळं मग मी आवर्जून जेव्हा पण मी म्हणजे असे धान्याची साठवणूक करत असते ना त्यावेळेस मी पिंपळाची पानं आणि लिंबाच्या काड्या वगैरे तोडून यामध्ये टाकत असते. तर तुम्ही सुद्धा हा अनुभव नक्की घेऊन बघा, तुम्हाला पण अनुभव येईल हा.
आणि हो, अजून एक सांगते, आपल्या ज्या काड्याच्या पेट्या असतात ना, तर त्या काड्याच्या पेट्या आहे ना, त्यांचं जो म्हणजे एक पूर्ण बॉक्स आणायचा आणि त्या काड्याच्या पेट्या आहे ना, त्यासुद्धा आपण याच्यामध्ये ठेवू शकतो गव्हामध्ये. तर हा पण एक अनुभव चांगला आहे, त्याने सुद्धा कीड वगैरे जास्त प्रमाणात लागत नाही. आता सध्या माझ्याकडे काड्याच्या पेट्या अवेलेबल नव्हत्या, बॉक्स काही नाही घरामध्ये, त्याच्यामुळे मग मी काही टाकला नाही काड्याच्या पेट्या. पण एका गोणीमध्ये ना 3 काड्याच्या पेट्यांचे बॉक्स ठेवायचे, एक म्हणजे असं इथपर्यंत एक इथं आणि एक थोडंसं वरती, अशा 3 काड्याच्या पेट्या ठेवायच्या एका गोणीमध्ये. तो पण एक चांगला उपाय आहे. ही गोणी नाही याच्यात ठेवा, म्हणजे ना लक्षात राहील आपल्याला पूर्णाची.
मी दोन प्रकारचे गहू घेतलेले होते, एक शिवरचे होते आणि दुसरे पुरणाच्या पोळ्यांचे वेगळे आणलेले होते, ते थोडेच होते. तर मग ते लक्षात नसते राहिले ना कोणते गहू आहे, तर मग म्हटले चला आपण त्या गोणीवरतीचे ना नाव टाकून ठेवू पुरणाचे गहू, म्हणजे मग लक्षात राहील.
अरे यार.
घरातल्या प्रत्येक सदस्याचे ना रजिस्ट्रेशन वगैरे करायचं होतं. तर या आहेत अंगणवाडी सेविका, मी घरीच होते, तर त्या मग आल्या आणि घरातल्या सर्वांचं आधार कार्ड वगैरे घेऊन ये ना रजिस्ट्रेशन वगैरे त्यांनी करून घेतलं. रजिस्ट्रेशन वगैरे झाल्यानंतर आहे ना थप्पी वगैरे लगेच लावून घेतली गव्हाची. आणि घरामध्ये खूप गहू गहू पण झालेले होते ना, तर मग ते पण झाडझूड वगैरे करून घेत होते. बाहेर पण खूप पसार पडलेलं होतं, तर म्हटले चला झाडझूड वगैरे करून घेऊ. आणि चला मी आता माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच मला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बाय.